राजीनामा द्यावं, तुमचे समजा आता आरक्षण दिलं नाही म्हणून सरकारच्या रागा राजीनामा द्यावं की याने आपले म्हणणं जर येईल ते विधिमंडळात मांडावं, काय वाटतं तुम्हाला?
यांनी राजीनामा देऊ नये, काय नाही, यांनी डायरेक्ट रोडवर यावा आणि आपल्या मराठा बांधवासाठी सहकार्य करावं. कारण आपले प्रश्न विधान भवनामध्ये मांडावं, विधानसभेमध्ये मांडावं.
आपण मतदान कशासाठी केलं?
आपण या आपल्या कामासाठी, कारण आपले उद्याचे कामं जे होणार ते आतापासून तर यांनी कोणीच बोलले नाही.
आपलं म्हणणं विधानसभेत मांडावं ते म्हणून आपण मतदान केलं.
हा, मतदान केलं.
मग आता पळून फायदा आहे का?
नाही ना,
आता आता विधिमंडळाचं अधिवेशन ठरणार आहे, त्यासाठी आता मनोजदादा जरांगे पाटील इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर मग आपलं सुद्धा रेटा काय राहील की आपण कार्यकर्ते जर असाल तर त्यांना निवेदन देणं आणि पत्रक देऊन त्यांना बोलतं करणं, व आम्ही तुला मतदान दिलं, तू आमच्या बाजूने बोलायला तयार आहे, बरोबर आहे?
बोलतो नाही, त्यांनी बोलायलाच पाहिजे आता. हा,
तुम्ही इतर जातीचे छगन भुजबळ असतील, पडळकर साहेब असतील, आणखी कोणाचं नाव घेता येईल आपल्याला,
अनेक भरपूर नेते आहेत ओबीसी, आपल्याला त्याची घेणं देणं नाही,
मुस्लिम समाजाचे ओवैसी साहेब असतील, प्रत्येकजण आपापल्या धर्माचं जातीचं काम करतोय, बरोबर आहे?
का काम करतो मग आपण आपल्या याचं काम नाही काम करायला पाहिजे. आणि तुम्ही जे अंधारातून काम करत असताना किंवा माझे कार्यकर्ते करतात, कार्यकर्त्याला उजिरात या आणि तुम्ही बी उजिरात या ना, दिसू द्या ना लोकांना, जसे छगन भुजबळ उजिरात बोलतो ना, हा सगळ्या गोष्टीत त्यांनी काही विषय नाही, ते सुंदर असू किंवा हे असू, पण त्यांनी उजेडात यायला पाहिजे ना.
बरं, दिसायला बी सुंदर आहे सगळे,
अंधारात मागं काय करायचंय? ते मागं सांगतात की आम्ही बी बा कार्यक्रम हे करतो ते करतो, करता कशाला अंधारात? आम्ही जसे आज खुल्या आज दादाच्या सोबत सगळा मराठा समाज आज 7 महिन्यापासून आहे. तुम्ही या रोडवर लोकांना दाखवा, तुम्ही एक नेता उतरल्यानंतर बाकीचे नेते उतरत, कारण एका माकाचे टंगडे वाडायची यायला सवय लागली, कारण यायची पुढची जाईल, यायला पुढची प्यारी, यायला काही घेणं देणं नाही.
बरोबर. बरं, समजा याने समजा जातीसाठी कोणी बाहेर आलंच नाही, तर ऐका ना, तर मराठा समाज हा दावणीला बांधलेला समाज असा मानला जातो राजकारणाच्या, तर
नाही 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 नाही, इथून पुढे तर मराठा समाज यायला तुम्हाला सांगू का जवळ बी येणार नाही. आता हे मी असं 101% सांगतो, कोणत्याच नेत्याला हे करणार नाही, थारा देणार नाही. हा, आणि जो थारा देईन तो मराठात नाही. हा, जो थारा देईन तो मराठात नाही, कारण त्याने आपल्यासाठी काय केलंय?
जो थारा देईल तो बरोबर
आपले लेकरं बाळ उन्हात, आज ते माणूस 7 महिने झाले घराच्या बाहेर, त्याचे लेकरं बाळ पाहा तुम्ही.
बरोबर
हा, आपले आपले आज समाज काय, आज माझं जाऊ द्या, माझ्या मुलाचं होईन पुढच्या, आपण आपलंच पाहायचं नाही, आपण समाजासाठी पाहायचं काहीतरी.
बरोबर
कारण कशामुळे की आत्मा तळतळ करायला पाहिजे कोणाच तरी. आणि हे माणसं जरी आज एवढं मोठं करतो माणूस कोणासाठी करायला, हे समाजाच्या वेदना दिसतात.
बरोबर.
आणि यायला मी आईस त्या आईस रूम मध्ये पाहायचंय, यायला मोठ्या मोठ्या बंगले पाहिजे. अहो झोपडीतला गरीब पहा, त्याच्या खाचे काय वांदे आहेत. हे ओबीसीचे बोलतात ना, अरे ओबीसी समाज काय आतमध्ये जाऊन पहा, आम्ही त्याला धकीत होत, ते आमच्या संग रात्रंदिवस सोबत आहेत. तुम्ही नाव्याला लावून देतात, तुम्ही अनेक लोकांना लावून, छगन भुजबळचं काम आहे का?
ते आपले ते
अरे किती कोटी रुपयाची तर हे
छगन भुजबळ साहेब त्याच्या जातीसाठी बाहेर आले, साहेबच म्हणू आपण, जातीसाठी बाहेर आले.
हा,
आपला समाज, आपला नेता, आपला आमदार, आपला खासदार कोण बाहेर आला?
कोणीच नाही ना आले.
आपल्याला पहिलं कर्तव्य आपल्या नेत्याला बाहेर काढणं, आपल्या लोकांना शिव्या देणं.
हा, नाही नाही, आपलं तर त्याला अजून बी हे सांग नाही बाबा, दादाच्या माध्यमातून तुम्ही आज दादाच्या याला हे करा आणि आपल्या सकल मराठा समाजासाठी करा ना.
बरोबर
तुम्ही मराठा म्हणून घेतात ना स्वतःला, मग हे आपले एवढे मराठा बांधव तुमच्या पाठीमागे राहणार नाहीत का?
बरोबर बरोबर.
तुम्ही मतासाठी सगळ्याला जर हे करून चालता तर तुमचं काय असतं जरा?
हे जी भावना आपल्या दादांनी व्यक्त केली, माझ्यामध्ये तुमचा एक रडताना व्हिडिओ आला होता.
हो, नाही नाही, मी दादासाठी येतो 8 ते 10 दिवस.
काऊन का कशामुळे रडले होते?
हो यायचे. आपण आता तुम्ही बघा ना, आज 17 दिवस ते माणूस आपल्यासाठी, म्हणजे आपल्या शिवाजी महाराज नंतर जर कोणी भेटला असेल तर एक माणूस फक्त म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील असेल आपल्या मराठ्यासाठी, ज्याने आपला आत्मविश्वास म्हणजे दाखवून दिला. आणि मराठा जर जमा केला असेल तर फक्त दादानी जमा केला. हे माणूस कुठलाच करू शकत नाही, कारण सगळं जग हे स्वार्थी झालेलं आहे. फक्त निस्वार्थी माणूस फक्त एवढे माणसं आहेत. कोण? मनोजदादा जरांगे पाटील. आणि त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस कशाला बी, तुम्ही पाहिलं आपण आज किती दिवस मुंबईला असू द्या कुठं असू सोबत आहेत.
आपण संघच होतो मुंबईला, सोबत होतो.
हा, आणि इथून पुढे बी राहणार आहे, मला काही काम नाही. हा, मी सगळं सांगून दिलं. माझा पोरगा दहावीला आहे, त्याला म्हणलं तू तुपलं, मी आपल्या कार्यक्रमाला जाणार, कारण आपला हक्क आहे. आणि हो आपण नाही केला तर कोण करणार आहे?
बरोबर
एक आत्मा म्हणजे तळतळ, मी एक संप्रदाय मधला माणूस आहे. हा, आपलं काय कोण्या ओबीसीला दोष द्यायचा नाही, कोणाला नाही, आपण आपल्याला दोष द्यायचा.
बरोबर.
हा, जर आपण आपल्या घरातल्या लोकांत जर सहकार्य करीत नसलो तर आपण बाहेर काय करत उपयोगाचे? आपण आपलं घर सांभाळत, तसं दादाने आपला समाज सांभाळला, समाजाची काळजी घेतली. अहो स्वतः ते माणसं बाहेर झोपले मुंबईच्या याच्यामध्ये गारव्यामध्ये, कारण माझा समाज रस्त्यावर झोपलाय आणि हे आयुष्य रूप मुंबईत जाऊन झोपत आहेत.
एसी हीटर.
हा, म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी. आता इथं जर सभा जर असली तर जेवायला 10 ते घरात जाते आणि 10 लोक बाहेर उभा राहते. दादा म्हणतात नाही, आपण सगळे सोबत जेवू, जे असेल तर चटणी भाकर.
बरोबर. बरं, मला एक म्हणायचं, आता आपला समाज हा आता आपण लोकशाही पद्धती स्वीकारली, बरोबर आहे?
हो
बाईट थोड्या दमाने घ्या, दमाने.
तर
हो,
3 दिवस झाले झोपलेलं नाही, तर त्यांना झोपू द्या.
बर बर बर.
बाळासाहेब म्हणतात की बाईट दमानी घ्या,
थोडस म्हणजे काय होईल, त्यांचा आराम होईल, बाकी काय नाही. 3 दिवस झाले झोपलेलं नाही.
त्यांचंही बरोबर आहे, आपलेच मित्र आहे. तर एक लोकशाहीमध्ये आपण आहोत, बरोबर आहे? आमदाराचं पोरगं आमदार होतं, बरोबर आहे?
हो,
खासदाराचं पोरगं खासदार होतं, त्याची बायकोला पण राजकारणात कुठंतरी आहेच आहे, बरोबर.
सगळ्याला सगळ्याला द्यायचंच.
आता त्यांना या ठिकाणावर मला असं सांगावंसं वाटतं की बदल भरपूर झाला, बरोबर आहे?
हो
मराठा समाजामध्ये बरोबर बदल भरपूर झालेला आहे. आणि आता ही परिस्थिती आलेली की तुम्ही आता तुमच्या गाद्या फक्त राजकारणात जर आलात तरच ठेवू शकता.
हो,
बोलायचं असेल तर नक्की बोला बरं का, काय अडचण नाही.
आहेत आपण.
बसन बाया.
आणि याच्यासाठी बोलत असाल तर तुमच्यावर घेत बी नाही मी.
नाही नाही.
दादा, एक प्रश्न असा विचारायचा होता, 350 वर्षानंतर मराठा समाजाला निस्वार्थ नेतृत्व लाभले, तर याच्या माध्यमातून तुम्ही आपल्या समाजाला काय सांगाल?
आपल्या आता मी तर वारंवार सांगतोय की असा माणूस पुन्हा होणे नाही. मी असन, मी माझ्या जागेवर स्वार्थी आहे, तुम्ही असताना तुम्ही तुमच्या जागेवर स्वार्थी आहे. आज त्यांनी फक्त एकमेव माणूस म्हणजे छत्रपतीनंतर जेवढे मोठे महामानव होऊन गेले त्याच्यानंतर फक्त होणारा माणूस निस्वार्थी आणि एकही रुपया आजपर्यंत कुठल्याच कष्टाच्या अपेक्षेने नाही केला, फक्त मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आणि इथून पुढे बी तेच राहणार आहे.
तर हे होते आपले मराठी मावळ्यांच्या काही प्रतिक्रिया.
नाव सांगा तुमचं.
मी दत्ता पाटील कणटुले, कुंभार पिंपळगाव.
आणि आता.